नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता घरी आलेला असतो तेव्हा तो डिपिकल आणि डंकीला म्हणू लागतो, अरे खरंच त्या घोरपडेने बघ ना त्याच्या डावात ईशाला फसवलं, पण आपली ईशा अरे खरंच खूप चांगली पोरगी रे, तिने त्या घोरपडेचं कसं ऐकलं ना हेच समजत नाही आहे डिपिकल. तेवढ्यात आता लगेच घोरपडे जोरजोरात ओरडत आलेला असतो, ए राया कुठेस तू, असे म्हणून तो आतमध्ये येतो. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ अरे बघ ना, शैतान का नाम लिया और शैतान हाजीर हुआ, असे म्हणून डिपिकल डंकी आणि राया हसू लागतात. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, ए राया माझ्याकडे वेळ नाही आहे, लवकरात लवकर मला माझं सोनं हवंय म्हणजे हवंय, दे पटकन माझं सोनं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काय काय बोलला घोरपडे, तुला तुझं सोनं हवंय? मग पण मी नाही देणार घोरपडे. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, राया शेवटचं सांगतोय मला माझं सोनं हवंय म्हणजे हवंय. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ याला त्या जाधवांचं सोनं हवंय वाटतं, जाधवांकडे नाही का तो सोन्या तोच. तेव्हा राय म्हणू लागतो, डिपिकल आपल्याकडे सोनं आहे ना मग देऊन टाकूया, पण घोरपडे तुला जर तुझं सोनं हवं असेल ना तर माझी एक अट आहे, ती तुला मान्य करावी लागेल. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय कसली अट आहे तुझी आता सांग लवकर. त्यावर राया म्हणू लागतो, घोरपड्या कसं आहे ना तुम्हाला लय त्रास दिलाय, त्यामुळे ना तू माझी माफी मागायची तरच मी तुला तुझं सोनं देईल. तेव्हा लगेच डिपिकल मागतो, नाही नाही रायभाऊ फक्त माफी नाही, अरे याने कसं तुझ्या बुटा बुटं साफ करायला लावले होते तसं तू काहीतरी कर रायाभाऊ, बुटं साफ करायला लाव तुझे. तेव्हा राया लागतो, डिफिकल माझ्याकडे कुठे बुटं, नाही नाही मला बुटं साफ नाही करायचे डिफिकल, मला आहे ना या घोरपडेने माझी माफी मागायला पाहिजे असं मला वाटतंय, ते पण हात जोडून ना, हात जोडून माफी मागायची घोरपडे, तेव्हा मी तुझं सोनं देऊन टाकेल, जर नसेल माफी मागायची तर जाऊ दे, मग मी तुझ्या मोठ्या साहेबांना फोन करतो आणि हे सोनं सरकारच्या ताब्यात देतो, चालेल ना. तेव्हा लगेच आता जय मात्र रायाकडे रागानेच बघत असतो आणि मला लागते, ए राया माझ्याशी पंगा घ्यायचा नाही सांगून ठेवतो. तेव्हा राया लागतो, घोरपड्या अरे तू कसा आहे हे मला चांगलंच माहिती आहे, पण आता सोन्याची किंमत किती तुला माहिती आहे की नाही, सोन्यासाठी काय काय करतात लोक, तू माफी मागू शकत नाही का घोरपड्या, बरं जाऊ दे, नसेल मागायची माफी तर जा तू, सोनं राहू दे माझ्याकडे, मग मी नाही देणार. आता मात्र घोरपडे मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही आता मला शांतच राहावं लागेल आणि हा राया म्हणतो तसं करावं लागेल, कारण मला माझं सोनं हवंय म्हणजे हवंय. तर इकडे आता शशिकलाने ईशाची बॅग भरलेली असते. आता ईशाला ओरडतच शशिकलाने बाहेर आणलेलं असतं आणि ती आता ईशाला जोरजोरात ओरडत म्हणत असते, चल निघ कार्टे, आता बसची वेळ झाली तुझ्या, चल निघ पटकन. तेवढ्यात आता जीजी आणि मंजिरी दोघी हॉलमध्ये येतात. आता मात्र लगेच ईशा म्हणू लागते, मम्मी थांब ना गं, मला या दोघींशी जरा बोलायचंय. तेव्हा लगेच शशिकलाला तिला आता तिला ढकलते आणि म्हणू लागते, काय बोलायचंय घे बोलून पटकन आणि लगेच निघायचा. तेव्हा आता ईशा मंजिरी आणि जीजीजवळ जाते आणि म्हणू लागते, जीजी अगं मला माफ कर गं, मी तुमच्याशी खूप चुकीची वागली, मला माफ कर जीजी. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ईशा रडू नको, तेव्हा मंजिरी लागते, ईशा तू असं नव्हतं करायला पाहिजे. आज जर तू असं केलं नसतं तर तू इथनं गेलीच नसती ना, तू इथेच राहिली असती. तू अशी चूक करायला नको होती ईशा. तेव्हा ईशा म्हणू लागते, मंजिरी मी चुकले ग, मला माझ्या चुकीचा पश्चाताप होतोय मंजिरी, पण आज मी तुम्हाला सोडून चालले याचं मला खूप वाईट वाटतंय मंजिरी. मला तुमची खूप आठवण आहे. मी जी काही चूक केली ना त्या चुकीची खूप मोठी शिक्षा भेटली मला. मी तुमच्यापासून कायमची दूर चालले मंजिरी, पण हे सगळं मी रायासाठी केलं गं मंजिरी. माझं रायावरती खरंच खूप प्रेम आहे. शशिकलाला मात्र खूपच राग येतो. जीजी आणि मंजिरी दोघी ईशाकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच आता ईशा म्हणू लागते, मंजिरी खरंच माझं रायावरती खूप प्रेम होतं आणि ते मिळवण्यासाठीच मी हे सगळं केलं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए बिंडोक पोरी, अगं तुला अक्कल वगैरे आहे की नाही? डोक्यात काही डो अक्कलीचा भाग आहे की नाही तुझ्या? काय तर म्हणे मी रायावरती प्रेम केलं, कुणावर प्रेम करावं ना याची सुद्धा अक्कल नाही आहे, चल निघ. तेव्हा लगेच आता ईशा म्हणू लागते, मम्मी थांब ना गं, मला जरा बोलू दे की. खरंच माझं रायावरती खूप प्रेम होतं आणि रायाबरोबर माझा संसार असावा हे माझं स्वप्न होतं, पण माझ्या या चुकीमुळे माझं स्वप्न अर्धवट राहिलं मंजिरी. पण तू माझी एक इच्छा पूर्ण करशील मंजिरी, असं म्हणून आता लगेच ईशा मंजिरीचा हात हातात घेते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हा बोल ना ईशा, काय काय इच्छा आहे तुझी, मी पूर्ण करेल. तेव्हा ईशा म्हणू लागते, मंजिरी अगं माझं स्वप्न होतं असं रायाचा हात हातात धरायचा आणि प्रेमाने त्याच्या हाताला घट्ट असं पकडून त्याच्याबरोबर फिरायचं, पण माझं हे स्वप्न तू पूर्ण करशील मंजिरी, तू असा रायाचा हात असा घट्ट हातात धरशील. आता मंजिरी मात्र जीजीकडेच बघू लागते. तेव्हा लगेच आता शशिकला डोक्याला हात लावते. त्याच वेळेस ईशा म्हणू लागते, मंजिरी सांग ना, माझं स्वप्न तू पूर्ण करशील ना गं, धरशील ना रायाचा हात तू तुझ्या हातात? आता मंजिरी मात्र काही न बोलता ईशाकडे बघत असते. त्याच वेळेस इकडे राया आता डिपिकलला म्हणू लागतो, डिपिकल चल लाव मोठ्या साहेबांना फोन लाव, देऊन टाकूया आपण सोनं त्यांच्या तावडीत. नाही नाही घोरपडेला काय माफी मागणं जमणार नाही, मग कशाला टाइमपास करायचं, चल लाव फोन. आता डिपिकल लगेच आपला मोबाईल काढतो आणि फोन लावणार तेच लगेच जय जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, सॉरी मला माझं सोनं हवंय. तेव्हा लगेच आता डिपिकल म्हणतो, राय भाऊ अरे कुठनं तरी आवाज आलाय, कुठनं येतोय आवाज? आता तिघेही आजूबाजूला बघू लागतात. तेव्हा जय पुन्हा जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, ए राया अरे मागितली ना माफी, सॉरी मला माफ कर, मला माझं सोनं हवंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, ए घोरपड्या रिक्वेस्ट करायची तुला, ओरडून नाही बोलायचं, सॉरी कसं म्हणत असतात तुला माहिती नाही आहे का? बरं जाऊ दे, नको म्हणू, तुला नाही लागत ना तुझं सोनं, नको माफी मागू. तेव्हा डिपिकल म्हणतो, नाही राया भाऊ, अरे घोरपडे माफी मागणार, अरे सोन्याला किती किंमत आहे आजकाल, किती पैसे लागतात सोनं करण्यासाठी, नाही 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 घोरपडेला सोनं हवंय, तो माफी मागेल. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, राया सॉरी माझं चुकलं. तेव्हा राया म्हणू लागतो, ए घोरपडे अरे मी काय बोललोय, हात जोडून माफी मागायची तरच तुला तुझं सोनं भेटेल. आता जय लगेच हात जोडतो आणि म्हणू लागतो, राया सॉरी, चुकलं माझं. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे वा, एकदम हुशार आहेत की घोरपडे साहेब, सोन्यासाठी काय बी करू शकतात. मग जा घोरपडे साहेब, तुम्हाला तुमचं सोनं हवं आहे ना, जा मग त्या तिकडे तो डब्बा ठेवला आहे ना, त्या डब्यात तुमचं सोनं आहे, घ्या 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 पटकन. आता जय पटकन तो जेवणाचा डब्बा घेतो आणि तिथनं निघालेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, ओ घोरपडे साहेब, अहो कुठे चाललाय तुम्ही, अहो थांबा की, अहो चेक करून बघा सोनं बरोबर आहे की नाही. उगाच घरी गेल्यानंतर म्हणायचे की रायाने अर्ध सोनं दिलं, अर्ध ढापलं, असं नाही आहे जमत या रायाला, जिथल्या तिथे हिशोब असतो या रायाचा, त्यामुळे चेक करून बघा. आता लगेच घोरपडे तो डबा उघडून बघतो. आता पहिल्या डब्यात पोळ्या असतात, भाजी असते, बरेच पदार्थ असतात, भातही असतो. आता घोरपडे चारही डबे उघडतो पण त्यात कुठेही सोनं दिसत नाही. घोरपडे मात्र खूपच रागवतो आणि म्हणतो, ए राया तू मला फसवतोय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, घोरपडे साहेब कसं आहे माहिती, अपयश ही यशाची पहिली पायरी असते. आता तुम्ही पहिली पायरी चढलायत घोरपडे साहेब, पण यात सोनं निघालं नाही, मग आता आपण काय करणार? आता तुम्ही दुसरा डबा चेक करा, त्यात सोनं असेल, मग मी डब्यातच ठेवलंय सोनं, घ्या घ्या घ्या. आता घोरपडे पुन्हा डबा घेतो दुसरा. दुसरा डबाही आता जयने पटकन उघडलेला असतो. आता जय त्या भातात भाजीत सगळ्यामध्ये हात बुडून चेक करू लागतो, पण सोनं कुठेच नसतं. तेव्हा लगेच आता टिपिकल म्हणू लागतो, घोरपडे साहेब अपयश ही यशाची दुसरी पायरी असते, दुसरी पायरी चढल्यात बरं का. तेव्हा रायाला लगेच हसू येतं. त्याच वेळेस जय जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, ए काय पानचटपणा चाललाय, मला माझं सोनं हवंय म्हणजे हवंय. त्यावर लगेच राया ओरडते, घोरपड्या आवाज खाली या, आवाज खाली ठेवायचा, चल नाही देणार तुझं सोनं मी, आहे माझ्याकडे तुझं सोनं पण नाही देणार. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, घोरपडे एक इन्स्पेक्टर हे विसरू नको राया, हे बघ माझ्याशी पंगा घेतलेला तुला खूप महागात पडेल, त्यामुळे गुमानं माझं सोनं मला दे, नाहीतर बघ माझ्याशी गाठे. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, चल नाही देणार सांगितलं ना, तुला जे काय करायचंय ना ते करून घे, तुझं सोनं कसं मिळवायचंय काय करायचंय ते बघून घे, चल निघित ना, नाही देणार. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, राया सा शेवटचं सांगतोय हा, मला माझं सोनं हवंय म्हणजे हवंय. हा जय त्याची एक कवडी इकडची इकडे होऊ देत नाही हा, हा तर सोन्याचा प्रश्न आहे, त्यामुळे राया लवकरात लवकर माझं सोनं मला दे, नाहीतर आजची रात्र तुझी शेवटची रात्र समजा, लवकरात लवकर दे. तेव्हा राया लागते, घोरपड्या तुझ्या पोकळ धमक्यांना घाबरत नाही, चल निघित ना, चल निघ, असे म्हणून आता जय तिथनं निघून जातो. डिपिकल डंकी आणि राया तिघेही मात्र हसत असतात. तर इकडे आता ईशा मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी खरंच माझं स्वप्न पूर्ण करशील ना गं, मला असं रायाला घट्ट त्याचा हात पकडून त्याच्याबरोबर फिरायचं होतं, तू फिरशील ना मंजिरी? मंजिरी आता गप्प बसलेली असते. तेव्हा ईशा म्हणू लागते, मंजिरी मला ना रायाला अशी घट्ट मिठी मारायची होती. आता ईशा लगेच मंजिरीला मिठी मारते आणि म्हणू लागते, मारशील ना तू रायाला माझ्या वतीने अशी मिठी? आता मंजिरी लागते, ईशा अगं काय बोलते तू, बाद झालं आता, पुरे झालं तुझं स्वप्न. तेव्हा शशिकला तिला बाजूला उठते आणि म्हणू लागते, ए बिंडोक पोरी, झालं ना, तुझ्यासारखीच तुझी स्वप्न पण भिकारी असतात ग. अगं लोकांना मन असतं हे ऐकलं होतं, पण तुझ्यासारखं विचित्र मन कुणाचं असतं हे नव्हतं ऐकलं. तेव्हा ईशा म्हणू लागते, मम्मी काय बोलते, अगं आता प्रेम करणं काही गुन्हा आहे का? आणि ते काही ठरवून केलं जातं का? आहे माझं रायावरती प्रेम, त्याला मी काय करणार? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो ना, मग लगेच निघ. आता जर तुला इथनं निघायचं नसतं ना तर तुझं हे एक थोबाड आहे ना याचे चार थोबाडं केले असते, पण आता लगेच निघायचा, लगेच बॅग घे आणि लगेच निघ, असे म्हणून आता ओढतच शशिकला तिला तिथनं घेऊन जाते. तेव्हा जीजी मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी अगं ही ईशा किती निरागस आहे गं, मनात जे काही येतं ते समोरच्याला लगेच बोलून टाकते, पण आज असं कळपातलं हरिण हरवल्यासारखं झालंय गं मंजिरी. आणि मागे राहिली ती शशिकला, तिला ना काही अक्कलच नाहीये, खुशाल स्वतःच्या मुलीला असं घराबाहेर काढून दिलंय बघ ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी तू नको टेन्शन घेऊ, सगळं काही ठीक होईल. तर इकडे जय आता निक्कीला भेटण्यासाठी आलेला असतो. आता मात्र जयचा ते डबे उघडून त्यात सोनं सापडताना हात पूर्ण खरकटा झालेला असतो. आता जयने भाजीतही चेक करून बघितलेलं असतं ना, त्यामुळे जय आता रुमालाने आपले हात पुसत असतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, घोरपडे अरे खूपच तोऱ्या तोऱ्यात सोनं आणण्यासाठी गेला होता ना, पण तुझ्याच्यानी तर काहीच झालं नाही, साधं त्या रायाकडनं सोनं आणता आलं नाही तुला, आलाय काय तर म्हणे खरकटा हात घेऊन, आता पूस. पण घोरपडे एक गोष्ट लक्षात ठेव, मला माझं सोनं हवंय म्हणजे हवंय, एक इकडचं तिकडं होऊ देणार नाही मी शिक्का, त्यामुळे मला माझं सोनं हवंय घोरपडे काय बी करून. तेव्हा जय म्हणू लागतो, ए निक्की अगं तुला तुझं सोनं हवंय ना, सोनं मी देईल, तुझा जो काही खर्च झाला असेल ना त्या सोन्यावर तो मी देऊन टाकेल, पण इथे माझा अपमान झालाय त्याचं काय, तो कसा विसरू मी. तेव्हा निक्की म्हणू लागते, काय तुझा अपमान झाला? तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, हो माझा अपमान त्या रायाने केलाय आणि आता त्या रायाची आजची शेवटची रात्र, आज तो राया खलास होणार, तुला माझा प्लॅन ऐकायचा आहे? तेव्हा निक्की म्हणू लागते, हो. तेव्हा जय म्हणू लागतो, मग मी सांगेल त्या प्लॅनप्रमाणे वागून त्या रायाची आज शेवटची रात्र असेल. आता दोघांनी मिळून खूप मोठा असा प्लॅन केलेला असतो. तर इकडे आता संध्याकाळी राया गावातनं निघालेला असतो. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, निक्कीने मला का बोलावलं असेल, एवढं अर्जंट फोन करून एवढ्या उशिरा का बोलावलं असेल? आणि निक्कीचा आवाज तर एकदम रडल्यासारखा वाटत होता, खरंच रडत असेल कधी निक्की? नाही नाही नाही, मला तर हे खोटं वाटतंय, ती का रडेल? नाही खरंच जर रडत असेल तर तिचा चेहरा बघण्यासारखा असेल हा, त्यामुळे जातोच तिला भेटायला, असे म्हणून आता निक्कीने बोलवलेल्या ठिकाणी राया इकडे आलेला असतो. आता इथे निक्कीने रायाला आता एका आडाजवळ भेटण्यासाठी बोलवले असतं. निक्की त्या आडाकडे तोंड करून उभी असते. पाठीमागनं राया येतो आणि म्हणू लागतो, निक्की काय झालं, मला कशासाठी बोलावलं भेटायला? तेव्हा निक्की म्हणू लागते, राया खरंच तू किती चांगला आहे रे, मी तुला एवढ्या वेळा तुझ्याशी वाईट वागले, तुला एवढा त्रास दिला, पण तरीही मी तुला आवाज देताच तू माझ्या मदतीला धावून येतो राया, खरंच तू खूप चांगला आहे राया. तेव्हा लगेच राया मला तो मदतीला बोलावलंय, तू बोलावलंय म्हणून मी आलोय खरा, पण या जागेवरती बोलावण्याची काय गरज होती, आपण दुसरीकडे भेटू शकलो असतो ना. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, नाही राया, मला जे काय बोलायचं आहे ना ते आपण इकडेच बोलू शकतो, दुसरीकडे ते बोलता आलं नसतं ना, म्हणून मी इकडे तुला बोलावलंय. राया खरं तर मला माझी चूक समजली रे, तू माझ्या आप्पांशी खरंच खूप इमानदारीने वागला, त्यांची प्रत्येक गोष्ट आज तूपर्यंत ऐकत आला, म्हणून तू माझ्या आप्पांचं मन जिंकलं रे. पण मी एक मुलगी असून हारले राया, मी माझ्या आप्पांचं मन नाही जिंकू शकले, मी जे काही वागले ना ते अगदी चुकीचे आणि या चुकीचा मला पश्चाताप होतो राया. त्यामुळे मी ठरवलंय माझे आप्पा जे म्हणतायत ना तेच मी ऐकणार आणि इथून पुढे त्यांच्या शब्दाच्या बाहेर मी अजिबात जाणार नाही. तेव्हा लगे राया मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, या निक्कीत एवढा बदल कसा काय झाला अचानक, अरे बापरे, हा खरंच बदल आहे का हिचा काहीतरी डाव आहे मला अडकवण्यासाठी, असा विचार राया करत असतानाच निक्की म्हणू लागते, राया अरे कसला विचार करतोय तू, मी तुझ्याशी बोलते ना. तेव्हा राया म्हणू लागतो, कुठे काय, काहीच नाही. त्याच वेळेस आता बाजूलाच घोरपडे आता अंगावरती चादर घेऊन आता पूर्णपणे आता त्याने आपला चेहरा लपवलेला असतो, तो तिथे झाडाच्या बाजूला लपलेला असतो. तेव्हा तो म्हणू लागतो, राया आजची तुझी आता ही शेवटची रात्र, एन्जॉय कर. तेव्हा लगेच आता निक्की मात्र जयकडे बघू लागते. तेव्हा जय आता तिला खुणवतो आणि पटकन आता त्या आडाच्या पाण्यात एक मोठासा दगड फेकतो. त्याच वेळेस धपकन आवाज येतो. राया आता पाठीमागे वळून बघतो. तेव्हा राया म्हणतो, काय पडलं का निक्की याच्यात, बघितलं का तू, अरे कसला तरी आवाज आला. तेव्हा निक्की म्हणू लागते, हो ना राया, मी पण बघितलंय, काहीतरी पडलंय. त्याच वेळेस आता जय इकडनं तिला खुणावत असतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, अरे राया आत्ताच मी तुला इकडे तुझी वाट बघत होते ना, तेव्हा इथे एक छोटं कुत्र्याचं पिल्लू होतं, मी त्याला मस्त खाऊ पिऊ घातलं, ते इथेच खेळत होतं, कदाचित ते तर पडलं नसेल ना राया. आता मात्र कुत्र्याचं पिल्लू पडलं की काय हे राया डोकावून त्या आडाकडे बघत असतो. त्याच वेळेस जय आता निक्कीला खुणावतो आणि म्हणू लागतो, दे ना त्याला पाठीमागनं धक्का दे आणि लोटून दे. आता मात्र निक्की लगेच रायाला लोटायला जाणार, तेच निक्की आता राया बाजूला होतो आणि स्वतःच त्या आडामध्ये पडते. आडामध्ये खूपच पाणी असतं. आता निक्की मात्र खूपच घाबरल्यासारखी झालेली असते, ती आता त्या आडामध्ये खाली जाणार. तेच आता राया पटकन त्या आडात उडी मारतो आणि निक्कीला पकडतो. तेव्हा इकडनं जय म्हणू लागतो, मारा आता दोघे पण मारा, मी चाललो इथनं, असे म्हणून जय तिथनं निघून जातो. तेव्हा निक्की मात्र आता बेशुद्ध झालेली असते, कारण आता त्या पाण्यात पडल्यामुळे ते पाणी खूप जास्त असतं ना, तिच्या नाकातोंडातही पाणी गेलेलं असतं. राया आता निक्कीला वरती हळूच घेऊन येतो आणि तिथेच वडाच्या झाडाजवळ जो ओटा असतो त्या ओट्यावरती झोपवतो. आता मात्र निक्की बेशुद्ध झालेली असते, सगळे कपडेही ओले झालेले असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, काय करू, हिला वाचवावं लागेल, जर हिच्या पोटातलं पाणी नाही काढलं तर हिला काही होऊ शकतं, नाही नाही मला काहीतरी करावं लागेल. पण विठुराया असं कसं एखाद्या बाईच्या अंगाला हात लावू मी, नाही नाही मला नाही आवडत रे, पण विठुराया हिला वाचवावंच लागेल, असे म्हणून राया आपले डोळे बंद करतो आणि आता जोरजोरात निक्कीच्या पोटावरती असं पुश करू लागतो. आता निक्कीच्या तोंडातनं पाणी निघत असतं. निक्की मात्र रायाकडे हळूच डोळे उघडून बघू लागते. रायाने आपले डोळे बंद केलेले असतात. तो जोरजोरात आता दोनही हाताने निक्कीचं पोट दाबण्याचा प्रयत्न करत असतो आणि पाणी काढत असतो. तेव्हा निक्की हसतच मनाशीच म्हणू लागते, राया अरे आज या आडामध्ये ढकलून मी तुझा जीव घ्यायला निघाले होते रे, पण शेवटी आज तूच माझा जीव वाचवला. आणि राया आज तू माझा जीव वाचवलाय खरा, पण मला तुझ्या प्रेमाचं एड लागलंय राया, प्रेमात पडले मी राया तुझे. अरे हाच तुझा स्वभाव मला खूप आवडतो राया. त्याच वेळेस राया पटकन डोळे उघडतो. तेव्हा निक्की पुन्हा डोळे बंद करून जणू काही ती बेशुद्ध असे असं वागू लागते. तेव्हा राया पुन्हा आता तिच्या पोटावरती पुश करू लागतो. आता लगेच निक्की मनाशीच म्हणू लागते, राया आता या निक्कीला तुझ्या प्रेमाचं वेड लागलंय आणि आता ही निक्की तुझं प्रेम मिळवणारच असे म्हणून निक्की आता मुद्दामून थंडी वाजल्यासारखं करू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, काय होतंय निक्की तुला, डोळे उघड, तुला थंडी वाजते का? राया पटकन आपल्या अंगातला शर्ट काढतो आणि आता तो ओला झालेला असल्यामुळे तो पिळून काढतो. निक्की मात्र हळूच डोळे उघडून रायाकडे बघत असते आणि म्हणू लागतो, वा राया अशीच तू माझी काळजी घ्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर तुला मी कसं आपलंसं करेल ना बघच राया असे म्हणून राया आता लगेच तो शर्ट काढतो आणि निक्कीच्या अंगावरती गुंडाळतो आणि म्हणू लागतो, नाही नाही मला हिला पटकन घरी घेऊन जावं लागेल, हिला खूपच थंडी वाजल्यासारखं होतंय असे म्हणून रायाने आता निक्कीला आपल्या मिठीत घेतलेलं असतं. राया आता धावतच तिला घेऊन निघालेला असतो. तेव्हा निक्की मात्र रायाच्या चेहऱ्याकडे बघतच म्हणू लागते, राया अरे प्रेम केल्यानंतर एकमेकांसाठी जीव बी देतात हे मी ऐकलं होतं, पण आज तुझ्या मिठीत आल्यानंतर ते समजलं का एकमेकांच्या प्रेमात लोक जीव देतात. आणि राया आज मी तुझ्या मिठीत आले पण मला तुझ्या प्रेमाचं एड लागले बरं का, तुझा हा स्वभाव मला खूप आवडलाय राया असे म्हणून निक्की तर आता रायाच्या प्रेमात पडलेली असते. तर आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता मंजिरी देवघरात देवपूजा करत असते. तेव्हा जीजी तिकडे येते आणि मला लागते, मंजिरी अगं सारखी या देवाची पूजा करून काही होत नाही, प्रश्न आपल्याला सोडवावे लागतात, चल पटकन आवर. तेवढ्यात आता दरवाजात राया आलेला असतो. आता दरवाजातनं डोकावून राया मिस फायरकडे प्रेमाने बघत असतो. मंजिरीची देवपूजा चालू असते ना, तेवढं जीजीचं लक्ष रायाकडे जातं. त्यावर जीजी म्हणू लागते, राया अरे कधी आलास तू? तेव्हा राया तर जीजीजवळ येतो आणि म्हणू लागतो, जीजी हो तुम्ही सांगितल्याप्रमाणे मिस फायरसाठी एक मुलगा आणलाय बघता मी, खूप छान आहे, तुम्हाला दाखवू का? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो हो थांब थोड्या वेळ. त्याच वेळेस मंजिरी प्रसाद घेऊन येते. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी तुमचा तुम्हीच खा, माझा ना या देवावरती विश्वास नाही आहे, मला नको आहे हा प्रसाद. तेव्हा लगेच आता जीजी तिथनं निघून जाते आणि रायाला म्हणू लागते, राया तुझं झालं की पटकन मला तुझ्याशी बोलायचं आहे असे म्हणून आता लगेच जीजी तिथनं निघून जाते. तेव्हा लगेच राया आता मिस फायरला विचारू लागतो, अगं मिस फायर जीजी असं का वागते, तिला एवढा का राग येतोय देवाचा? तेव्हा मंजिरी लागते, राया अरे काहींच्या आयुष्यात असं काहीतरी घडलेलं असतं ना, त्यांचं फक्त मन नाही तर आयुष्यच बदललेलं असतं, त्यामुळेच माझ्या जीजीच्याही आयुष्यात असं काहीतरी घडलंय, पण तू नको लक्ष देऊ, तू घे प्रसाद. आता राया लगेच प्रसाद घेतो.
तर आता त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इकडे राया आता मिस बायरच्या घरी असतानाच अण्णा आणि निक्की तिकडे आलेले असतात. निक्की मात्र पूर्ण रायाच्या प्रेमात वेडी झालेली असते, लाजत असते, मुरडत असते, एकटक रायाकडे बघत असते. तेव्हा लगेच अण्णा आता जिजी आणि मंजिरी समोर म्हणू लागतात, राया तू आहेस असा एखाद्याला प्रेमात पाडतो तू, तशीच माझी निक्की तुझ्या प्रेमात पडली आणि आता तुमच्या दोघांचं लग्न लावायचं मी ठरवलंय. आता मात्र रायाला तर धक्काच बसतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, हो राया माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि मला तुझ्याशी लग्न करायचे म्हणजे करायचे. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, ए पण रायाची बायको म्हणून मला तू स्वीकार नाही आहे, मला तू रायाची बायको म्हणून अजिबात आवडलेली नाही आहे. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, राया मी बोलते ते बरोबर आहे ना? तेव्हा राया म्हणू लागतो, अगदी ठामपणे जीजी, मलाही या निक्कीशी लग्न करायचं नाही आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए राया मला जे हवं आहे ना ते ती मी मिळवतेच, त्यामुळे तुला कसं मिळवायचं हे मला चांगलंच माहिती. तेव्हा मंजिरी लागते, ए तुला मिळवायचं आहे ना त्याला, तू प्रयत्न कर, पण ही मंजिरी तुला रायाला कधीच मिळू देणार नाही आहे, लक्षात ठेव या मंजिरीची गाठी. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.